क्रिकेट. भारत आणि इंग्लंड यांच्यात रांची इथे सुरू असलेल्या चौथ्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारतासमोर विजयासाठी एकशे ब्याण्णव धावांचं आव्हान आहे. आज भारताच्या दुसऱ्या डावाला सुरुवात झाली असून दिवस अखेर भारतानं बिनबाद चाळीस धावा केल्या आहेत. दिवस संपला त्यावेळी कर्णधार रोहित शर्मा चोवीस तर यशस्वी जयस्वाल सोळा धावांवर खेळत होते. दरम्यान आज तिसऱ्या दिवशी भारताचा पहिला डाव तीनशे सात धावांवर आटोपला. यष्टीरक्षक ध्रुव जुरेलनं केलेल्या नव्वद धावांच्या जोरावर भारताने तीनशे धावा पार केल्या. मात्र जुरेलचं शतक हुकलं. आर अश्विन आणि कुलदीप यादवच्या भेदक गोलंदाजीपुढे इंग्लंडच्या दुसऱ्या डावाची फलंदाजी ढेपाळली. इंग्लंडचा सलामीवीर झॅक क्रॉलीच्या साठ धावांव्यतिरिक्त एकाही फलंदाजीला मोठी धावसंख्या करता आली नाही आणि इंग्लंडचा दुसरा डाव एकशे पंचेचाळीस धावांवरच आटोपला. या डावात पाच गडी टिपत अश्विननं या कसोटी मालिकेत पस्तीस गडी बाद केले, तर या डावात कुलदीपनं चार गडी टिपले.